दिल्लीमध्ये सध्या वातावरण तापलेलं आहे, कारण दिल्लीमध्ये इंडिया आघाडी आक्रमक झालेली आहे. इंडिया आघाडीचे सर्व पक्ष, त्यातले तीनशे खासदार या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. निवडणूक आयोगाविरोधात इंडिया आघाडीनं हा मोठा मोर्चा काढलेला आहे. काँग्रेसचे नेते rahul gandhi यांच्या नेतृत्वामध्ये संसद भवनापासून हा मोर्चा सुरू झालाय. या मोर्चामध्ये जवळपास तीनशे खासदार सहभागी झालेले आहेत. संसद भवनापासून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतल्या कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. निवडणूक मतांची चोरी झाल्याचा आरोप rahul gandhi यांनी केलेला आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय, rahul gandhi यांच्या नेतृत्वामध्ये सध्या हा मोर्चा सुरू झालेला आहे. यामध्ये अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत, त्याचबरोबर सर्व पक्षांचे खासदार मोठ्या संख्येने इथे सहभागी झालेले आहेत. जोरदार घोषणा देत आणि त्याचबरोबर हातामध्ये फलक घेत घोषणा दिल्या जात आहेत आणि मत चोरी विरोधात सत्ताधाऱ्यांवर टीका केली जाते. तर काँग्रेससह इंडिया आघाडीतील इतर प्रमुख विरोधी पक्षांचे खासदार या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या आंदोलनामधून ते निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहेत. हे दोन्ही सध्या राज्यामध्ये सुद्धा आंदोलन सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करावी यासाठी आंदोलन केलं जात आहे. त्यामुळे राज्यासह दिल्लीमध्ये सध्या आपल्याला आंदोलनं पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. rahul gandhi यांनी मध्यंतरी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगावर मोठे आरोप केलेले होते. डिजिटल मतदार यादी सार्वजनिक करा अशी rahul gandhi यांनी मागणी केलेली होती आणि त्याचबरोबर त्यांनी मत चोरीचा आरोप सुद्धा केलेला होता. तसंच बिहारच्या एस I आरचा मुद्दा सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला होता आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सध्या हे आंदोलन केलं जात आहे. rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाविरोधात वेगळी आघाडी उघडलेली आहे. rahul gandhi यांनी ट्विट करत मतांची चोरी ही एक व्यक्ती एक मत या मूलभूत लोकशाही तत्वावर हल्ला आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यामुळे मुक्त आणि निष्पक्ष निवडणुकांसाठी स्वच्छ मतदार यादी आवश्यक असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं होतं. निवडणूक आयोगाकडून आमची मागणी पारदर्शकता दाखवण्याची आणि डिजिटल मतदार यादी सार्वजनिक करण्याची आहे. त्यामुळे या सगळ्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आणि मागण्यांच्या पार्श्वभूमीवर हा मोठा मोर्चा काढला जातोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, मोर्चाला सुरुवात झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
उर्वशी, आपण पाहतोय मोर्चाला सुरुवात झालेली आहे, मात्र हा मोर्चा अडवण्यात आलेला आहे. सध्या काय या संदर्भातले अपडेट्स आहेत?
वरून जेव्हा सगळे खासदार निघाले ट्रान्सपोर्ट भवनाकडे, इथेच पीटीआय बिल्डिंगच्या समोर म्हणजे ट्रान्सपोर्ट भवनाकडे या सगळ्यांना थांबवण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणावर बॅरिकेड लावून या सगळ्या खासदारांना थांबवण्यात आलं. मात्र आता जे आपल्याला बघायला मिळतंय दृश्य आहे जो समोर बघायला मिळतंय ते म्हणजे हे की साडी घालून या सगळ्या महिला खासदार आता बॅरिकेड पास करून जे निवडणूक आयोगापर्यंत जाणार आहे असं दिसून येत आहे. सगळे जे महिला एमपीज आहेत, जे सगळे खासदार आहेत, एकत्रित येऊन जे ते बॅरिकेड चढतायत काय आणि पुढे निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत. म्हणजे कुठेच थांबणार नाहीये हे मात्र नक्की असं त्यांनी निश्चित केलं आहे, असं ते कुठे ना कुठे सांगतायत. वोट चोरीचा जो एक आरोप लावला आहे rahul gandhi यांनी आणि वोट चोरी चोरीबद्दल जे सांगितलं गेलंय त्या सगळ्या गोष्टींना घेऊन इथे जे आहेत मोठ्या प्रमाणावर आता हा धडक मोर्चा सरळ पार्लमेंट स्ट्रीट म्हणजेच संसदे भवनापासून ते निवडणूक आयोगापर्यंत मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन दिसतंय. कालच आपल्याला माहिती आहे rahul gandhi यांनी वोट चोरीचा एक पोर्टल पण उघडला आणि जागोजागी ज्यांना जे डाऊट आहे त्यांनी ते तिथे नोंदणी करावी असं सांगितलं गेलंय. मात्र आता हाय व्होल्टेज ड्रामा इथे दिसून येत आहे. म्हणजे ट्रान्सपोर्ट भवनावर आपण सगळे महिला खासदारांना बॅरिकेड क्रॉस करताना बघतोय. पोलीस आता सगळ्यांना थांबवतीये आणि खाली घेते. मात्र ड्रामॅटिक व्हिज्युअल, ड्रामॅटिक दृश्य असं आपल्याला आता बघायला मिळत आहे, जिथे महिला खासदार जे आहेत ते बॅरिकेड्सवर चढून क्रॉस करण्यासाठी निवडणूक आयोगासाठी पुढे जाणार आहे.
क्या हालत हो रहा है? और ये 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 हमारा जो जो एमपी है, एमपी के साथ मिसहैंडलिंग किया जा रहा है। एमपी के साथ मिसहैंडलिंग कर रहे हैं ये लोग,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
ये जाने नहीं दे रहे आगे।
क्यों नहीं जाने दे रहे?
ये क्या है?
ये क्या
क्या इमरजेंसी लगी हुई है देश में? पूरे देश में इमरजेंसी का हालात पैदा हुए हैं। हम शांतिपूर्ण तरीके से आ रहे हैं, बिल्कुल जो हमें कॉन्स्टिट्यूशन ने राइट दिया है, ये कॉन्स्टिट्यूशन लूट रहे हैं। हम पूरी ताकत के साथ लड़ेंगे, देश के लिए पार्टी हमेशा लड़ी है, आगे भी पूरी ताकत के साथ लड़ेंगे।
सर सर
अरे ओ चोर गद्दी छोड़, एस आई आर वापस लो, अरे एस आई आर वापस लो, अरे एस आई आर वापस लो, अरे एस आई आर
वापस लो, एस आई आर वापस लो, एस आई आर वापस लो, एस I R वापस लो। गली गली में शोर है, गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है,
गली गली में शोर है,
चोर है,
गली गली में शोर है।
मोदी सरकार चोर है,
एक सेकंड,
चोर है भाई, चोर है,
गली गली में चोर है,
मोदी सरकार चोर है।
ये महिला सांसद के साथ, महिला सांसद के साथ बदसलूकी हो रही है। महिला सांसद के साथ देखिए बदसलूकी कर रहे हैं। ये देखिए, ये ये सरकार है, ये पुलिस है, ये महिला सांसद के साथ बदसलूकी कर रहे हैं।
तमाम जो महिला सांसद है उनके
प्रियंका जी हैं।
Hello madam, madam, madam.
जवाबदेही करनी पड़ेगी। हम जनता का हक छीन रहे हैं, जनता की आवाज को दबा रहे हैं।
एस I R वापस लो,
वापस लो,
एस I R वापस लो,
वापस लो, वापस लो,
एस I R वापस लो। गली गली में शोर है, गली गली में शोर है,
बीजेपी मुर्दाबाद, एस I R वापस लो,
गली में शोर है।
चोर है,
एक सेकंड,
चोर है भाई, चोर है,
गली गली में चोर है,
मोदी सरकार चोर है।
ये महिला सांसद के साथ, महिला सांसद के साथ बदसलूकी हो रही है। महिला सांसद के साथ देखिए बदसलूकी कर रहे हैं। ये देखिए, ये ये सरकार है, ये पुलिस है, ये महिला सांसद के साथ बदसलूकी कर रहे हैं।
तमाम जो महिला सांसद है उनके
प्रियंका जी हैं।
Hello madam, madam, madam.
जवाबदेही करनी पड़ेगी। हम जनता का हक छीन रहे हैं, जनता की आवाज को दबा रहे हैं।
उन लोगों को भाग दिया, मेरे को रोका, क्यों रोका, क्यों मोदी जी भाई पाया, क्यों भाई पाया,
डाउन डाउन, एस I R वापस लो, वापस लो। और बीजेपी मुर्दाबाद, बीजेपी मुर्दाबाद, एस I R वापस लो।
ഇത് ഇത് പി ടി I ഓഫീസിലേക്കുള്ള മാർച്ചല്ല, ഇലക്ഷൻ കമ്മീഷനിലേക്കുള്ള മാർച്ചാണ്. ഒരു മര്യാദയില്ലാതെ ഇവിടെ എം പിമാരെ തടഞ്ഞു. ഇലക്ഷൻ കമ്മീഷന്റെ
ഈ രാജ്യത്തിന്റെ ജനാധിപത്യ
Yes, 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 yes. Fight for justice. Yes, yes, yes. Fight for
ओ चोर गद्दी छोड़, ओ चोर गद्दी छोड़, अरे ओ चोर गद्दी छोड़.
या फिर यही फंस गया. एक फोटो कर रहे हैं.
আমাদের এই দিতে পারবে না। ইলেকশন
ऐसा लोकतंत्र है.
ऑफिसिലേക്കുള്ള മാർച്ചല്ല.
देखिए, तमाम जो कांग्रेस पार्टी के नेता हैं, इंडिया अलायंस के तमाम जो नेता हैं, वो किस तरह से संघर्ष कर रहे हैं. पुलिस प्रशासन इनको आगे जाने से रोक रहा है. तस्वीरों में आपको rahul gandhi जी भी दिखाई देंगे और जिस तरह से एस I R हो रहा है और वोटों की चोरी पूरे देश में हो रही है, उस पर प्रदर्शन चल रहा है. शांतिपूर्ण तरीके से विपक्ष जो है वो चुनाव आयोग के दफ्तर जाकर अपनी बात रखना चाहता है, लेकिन उनको किस तरह से
है वो इलेक्शन कमीशन के सामने रख के अपनी बात रखना चाह रहे हैं, लेकिन ये लोग मेंबर्स को यहीं अरेस्ट करके, यहीं रोक के मिलने नहीं दे रहे हैं.
चुनाव कमीशन के
ये पीटीआई ऑफिस के लिए मार्च नहीं है.
মোদিজি, কিসের ভয়? কেন ভয় পাচ্ছেন? দেখতে পাচ্ছেন মহিলাদের আমার চশমাটা ভেঙে দিল, আবার হাত পাতে এমন করেছে, মনে হয় ভেঙে হয়ে যাবে।
बीच में चले जाओ,
आप बीच में चले जाओ ना. എം പിമാർക്ക് പോകാൻ പറ്റില്ല, പിന്നെ ആർക്ക് പോകാൻ പറ്റും?
फासिस्ट सरकार down down, save our democracy, fight for justice.
बंदी चोर, बंदी चोर. ഇലക്ഷൻ കമ്മീഷനിലേക്കുള്ള മാർച്ചാണ്, പി ടി ഐയിലേക്കുള്ള മാർച്ചല്ല. ഇലക്ഷൻ കമ്മീഷനിലേക്കുള്ള മാർച്ചാണ്. ഇവിടെ തടയാൻ ഒരു അവകാശമില്ല.
बाइट दे रहे हैं, बाइट दे रहे हैं.
डिलीटेड वोट अगर कोई अधिकारी करे तो उसके खिलाफ कार्रवाई हो, सरकार अगर शामिल हो वोट चोरी में.
नहीं मिलेगा तो किसको जा सकता? अगर अगर एमपी लोगों को आने जाने के लिए मौका नहीं मिलेगा, किसको मिलेगा? नहीं.
आ जाओ अजीत भाई, इधर आओ अजीत भाई. बीच में चले जाओ.
ऑफिस
तर आपण दिल्लीमधली ही थेट दृश्य पाहतोय. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीनं एल्गार पुकारलेला आहे. मोर्चाला सुरुवात केलेली होती संसद भवन परिसरातून, मात्र पोलिसांनी हा मोर्चा अडवलेला आहे आणि मोर्चा अडवल्यामुळे आता आंदोलनकर्त्यांनी या सर्व खासदारांनी रस्त्यामध्येच ठिय्या मांडलेला आहे आणि त्याचबरोबर पोलिसांनी जे बॅरिकेडिंग केलेलं आहे ते ओलांडण्याचा सुद्धा काही खासदारांनी प्रयत्न केलेला आहे. सध्या आपण हे दृश्य पाहतोय. एकतर मत चोरीचा आरोप rahul gandhi यांनी केलेला होता, त्या विरोधात आता हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मात्र पोलिसांनी हा मोर्चा अडवलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर हा मोर्चा धडकणार होता, मात्र पोलिसांनी आता हा अडवल्यामुळे रस्त्यामध्येच खासदारांनी ठिय्या मांडलेला आहे आणि त्यांनी जोरजोरात घोषणा द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही खासदार आहोत, मात्र आम्हाला सुद्धा जाऊ दिलं जात नाहीये, ही दडपशाही आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. priyanka gandhi, rahul gandhi, sharad pawar, सुप्रिया सुळे, संजय राऊत यासह अनेक महत्त्वाचे नेते आणि खासदार मंडळी आपल्याला या मोर्चामध्ये पाहायला मिळत आहेत. सपाचे अखिलेश यादव सुद्धा आपण पाहतोय. साधारण तीनशे खासदार आहेत आणि या खासदारांचा मोर्चा संसद भवनापासून निघालेला आहे, मात्र तो पोलिसांनी रस्त्यातच अडवलेला आहे. त्यामुळे मोठा इथे गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. जोरदार घोषणा सुद्धा खासदारांनी दिलेली आहेत आणि त्याचबरोबर आम्हाला अडवलं जात ही दडपशाही आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. मत चोरीचा आणि त्याचबरोबर बिहारमधला एस I R परत घ्या अशी मागणी खासदारांकडून केली जाते.
ये इलेक्शन कमीशन
बॅरिकेडिंगवर चढून खासदार आंदोलन करतायत. महिला खासदारांचा सुद्धा इथे आपल्याला सहभाग पाहायला मिळतोय.
तो रोक दिए तो तुम अपने ताकत पे नहीं ना, पुलिस के बल पे रोक रहे हो।
साडी नेसून ज्या महिला खासदार या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत त्यांनी सुद्धा बॅरिकेडिंग ओलांडण्याचा प्रयत्न केलाय.
बेटा आवाज तो बुलंद रहेगी, तुम कहीं भी रोक दो, हमारी आवाज हम बुलंद।
तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. रस्त्यामध्येच खासदारांनी ठिय्या मांडलेला आहे आणि जोर जोरात घोषणा द्यायला सुरुवात केलेली आहे. एस I R परत घ्या आणि त्याचबरोबर मत चोरीचा आरोप सुद्धा या सर्व खासदारांनी केलेला आहे. अखिलेश यादव सुद्धा आपण पाहतोय रस्त्यामध्येच त्यांच्या पक्षाचे खासदार सुद्धा बसलेले आहेत.
देखिए, मेरा खत कल चुनाव आयोग के लिए सीधा था और स्पष्ट तरीके से मैंने कहा था, लिखा था खत में कि सभी विपक्ष के सांसद शांतिपूर्वक मार्च कर रहे हैं पार्लियामेंट हाउस से लेकर निर्वाचन सदन तक, और सामूहिक तरीके से सारे सांसद इलेक्शन कमीशन को एक दस्तावेज पेश करना चाहते हैं एस I R को लेकर।
बॅरिकेडिंग ओलांडण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलाय.
यही हमारी मांग थी। और मैंने कल शाम को, कल दोपहर को चुनाव आयोग को ये खत लिखा था। अफसोस की बात है कि चुनाव आयोग जो अभी चुनाव आयोग बन गया है उस खत का जवाब नहीं देती है और अभी कहती है कि सिर्फ तीस सांसद आ सकते हैं। हमारी मांग थी कि सारे विपक्ष के सांसद सामूहिक ढंग से उनको एक दस्तावेज पेश करें। अभी हमें यहीं रोका गया है, निर्वाचन सदन तक हमें चलने नहीं दी जा रही है।
तो ये तो यही तो पार्लियामेंट के सामने, संसद के सामने संसद की हत्या हो रही है।
बस ले आओ आगे। तो बस है कहाँ? मोहित भाई थोड़ा आगे आ जाओ, सामने कर जाओ। नहीं नहीं, रास्ता कर दो तो हम कर लेंगे।
तर जयराम रमेश यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्ही शांततेच्या मार्गानं सर्व सामूहिकपणे हा मोर्चा काढत होतो, मात्र आम्हाला संसद भवनासमोरच अडवण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगानं केवळ तीस खासदारांनाच येऊ शकतात चर्चेसाठी असं सांगितलेलं आहे. मात्र सगळ्याच खासदारांना घेऊन आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी येत होतो, मात्र आपण पाहतोय मोर्चा हा पोलिसांनी अडवलेला आहे आणि ही लोकशाहीची हत्या आहे असं सुद्धा जयराम रमेश यांनी म्हटलेलं आहे. ही तीन दृश्य आपण पाहतोय. सध्या दिल्ली ही तापलेली आहे, दिल्लीमध्ये राजकारण पूर्णपणे तापलेलं आहे. इंडिया आघाडीनं हा भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे आणि या मोर्चामध्ये तीनशेहून अधिक खासदार सहभागी झाल्याचं दिसतंय.
ജുഡീഷ്യറിയെ പോലും
अनेक नेते सुद्धा यामध्ये समाविष्ट झालेले आहेत.
ജുഡീഷ്യറിയേക്കാൾ കളങ്കരഹിതമാകേണ്ട ഇലക്ഷൻ കമ്മീഷൻ ഓഫ് ഇന്ത്യ പ്രതിപക്ഷ നേതാവ് rahul gandhi ഉയർത്തിയ ചോദ്യങ്ങൾ വളരെ പ്രസക്തമാണ്.
sharad pawar, सुप्रिया सुळे, त्याचबरोबर संजय राऊत सुद्धा आपल्याला या मोर्चामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळालेले होते.
അതിലൊന്നുപോലും ഉത്തരം പറയാൻ പറ്റാതെ ജനാധിപത്യത്തെ മുഴുവൻ അട്ടിമറിക്കുന്ന വോട്ടർ
rahul gandhi यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघालेला आहे. निवडणूक आयोगावर टीका केली जाते.
Commission, I believe, not only has a responsibility to the nation, but it has a responsibility to itself.
चुनाव आयोग जागे और इस बात को एक्सेप्ट करें कि जिस तरह वोटों की डकैती लगातार हो रही है और जिस तरह सभी उपचुनावों में और चुनावों में भी देखने को मिला है कि ये वोट प्रतिशत जो बढ़ा है, कुंदरकी विधानसभा का हम अभी ले रहे हैं कि जहाँ सतहत्तर परसेंट बीजेपी वोट मिल रहा है, तो ये आखिरकार सतहत्तर परसेंटेज बीजेपी वोट पहुंचा कैसे? ये अपने आप में दर्शाता है कि चुनाव आयोग आंखें मूंद कर बैठा हुआ है।
Questions, but those answers must be provided credibly. That is my only request, that the Election Commission should take the questions and address them, rather than insisting on formalities.
Do you think some, some credibility has gone down of E C I because opposition is raising questions, they are not getting answers?
Naturally, as long as there are doubts in the minds of people about the fairness of the elections, that is harming the credibility of the Election Commission. As long as those doubts are removed, then the Election Commission's credibility can be regained. So the Election Commission's own interest lies in addressing these questions.
तर जयराम रमेश आणि त्याचबरोबर शशी थरूर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हा सर्वांना निवडणूक आयोगाशी बोलायचं आहे. शशी थरूर यांनी म्हटलेलं आहे की निवडणूक आयोगानं आमचे सर्व प्रश्न घ्यावेत आणि त्यांची योग्य ती उत्तरं द्यावीत, हीच आमची मागणी आहे. मात्र तरी सुद्धा आम्हाला रोखलं जात आहे. त्याचबरोबर जयराम रमेश यांनी ही लोकशाहीची हत्या आहे असं म्हटलेलं आहे.
राहुल जी ने प्रूव कर दिया, तो आप क्या बात कर रहे हैं, क्या चीज मांगना चाह रहे हैं आप?
इंडिया आघाडीनं आज एल्गार पुकारलेला आहे आणि त्यामुळे दिल्लीतलं राजकारण तापलेलं आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, तीन दृश्य आहेत. बॅरिकेडिंगवर चढून खासदारांनी आंदोलन केलेलं आहे. मोर्चा पोलिसांनी रोखलेला आहे आणि त्यामुळे रस्त्यामध्येच अनेक खासदारांनी ठिय्या मांडलेला आहे आणि जोर जोरात सरकार विरोधात घोषणा दिल्या जात आहेत आणि त्याचबरोबर आमचा मोर्चा अडवलेला आहे, हे योग्य नाही, आम्ही खासदार आहोत त्यामुळे आम्हाला जाऊ द्यायला हवं अशी मागणी सुद्धा अनेक खासदारांनी केलेली आहे.
No, the election commission is acting as a weapon in the hands of government. So this will destabilize the democratic system.
त्याचबरोबर मोर्चा अडवणं ही लोकशाहीची हत्या आहे असं Jairam Ramesh यांनी म्हटलेलं आहे.
So we are intensifying our fight against uh, this fake electoral rolls and all those things.
मतमोजणीमध्ये फेरफार केल्यामुळे सत्ताधारी पक्षाला फायदा झालेला आहे आणि या आरोपांची सखोल चौकशी केली पाहिजे अशी मागणी या सर्व विरोधी खासदारांची आहे, विरोधी पक्षातल्या खासदारांची आहे आणि त्यासाठीच हा एल्गार पुकारण्यात आलेला आहे.
So.
इंडिया आघाडीचे तीनशे खासदार या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व घटक पक्षाचे हे खासदार आहेत आणि आता पोलिसांनी मोर्चा अडवलाय, त्यानंतर आता त्यांनी रस्त्यामध्येच ठिय्या मांडलेला आहे आणि जोरजोरात केंद्र सरकार विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केलेली आहे. ही तीन दृश्य आपण पाहतोय. priyanka gandhi सुद्धा आपल्याला एका दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने महिला खासदार सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
देखिए, ये तो स्पष्ट हो गया।
वोट बचाओ भारत बचाओ असे फलक सुद्धा आपल्याला त्यांच्या हातामध्ये पाहायला मिळत आहेत.
Zee चोवीस तास.